तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि त्या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याचं निराकरण होत नाही आहे, आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करा, फोन करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी या समूळ दूर होण्यासाठी आपल्याला नक्की मदत होईल. या ऑगस्ट महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं 16 ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह सिंह राशीमध्ये विराजमान होतोय. दुसरं 20 ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये विराजमान होतोय. पुढे 30 ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये विराजमान होतोय. मग या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान ज्याला आपण तनुभाव लग्नभाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी हा 20 ऑगस्ट या दिवशी दशमस्थानामध्ये येईल. तत्पूर्वी तो भाग्यस्थानामध्ये असणार आहे. लग्नेश भाग्यामध्ये म्हणजे आपल्यावरती आपल्या गुरूंची खऱ्या अर्थानं कृपा. ज्या व्यक्तीकडे आपण शिक्षण घेतलंय, ज्या व्यक्तीकडनं आपण ज्ञान घेतलंय, त्याला भेटण्याचा योग, त्याची कृपा संपादन करण्याचा योग तुमच्या पत्रिकेमध्ये महिन्याच्या आरंभीच प्राप्त झालेला आहे. गुरुदर्शनानं, गुरुच्या कृपेनं जी काही आपल्यावरती कृपा होईल ती कोणीही थांबवू शकणार नाही. एवढ्या मोठ्या शक्तीची ती कृपा तुमच्यावरती झालेली आहे. भाग्याची साथ तुम्हाला या महिन्याच्या आरंभीच मिळते आहे. दशमामध्ये जाईल त्यावेळेला भाग्याकडनं कर्माकडे जो प्रवास असणार आहे तो शांततेचा आहे, स्थिरत्वाचा आहे, मोठं पद प्राप्त करून देण्याचा आहे. आणि मनामध्ये एक त्याची जाणीव आहे की आपण जे कर्म केलेलं आहे, आपण जे कष्ट केलेले आहे, त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे परिणाम पाहायला मिळतोय. द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान म्हणतो, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान म्हणतो. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा व्ययस्थानामध्ये विराजमान झालेला आहे, द्वादश स्थानामध्ये. त्यामुळे खर्चाचं प्रमाण या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात असणार आहे. खर्च तुमचा जास्त होणार आहे. अगदी अपेक्षेच्या बाहेर कमवलंय त्याच्यापेक्षा दुप्पट ऋण कर्ज काढून सण साजरा करण्याची वेळ आहे. मग माझं सांगणंच ते आहे की या महिन्यामध्ये कर्ज घेऊ नका. जेवढं आहे तेवढ्या तुमचं गरज भागवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. एक वेळेला उपाशी राहिला तर चालेल, परंतु अति कर्ज काढलं तर ते त्रासाला कारण ठरेल आणि आपल्या जीवनाला अडचणी देणार ठरेल. तृतीय स्थान, याला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा भाग्यस्थानामध्ये गेलेला आहे. त्यामुळे भाग्य जे काही आहे तुमचं खऱ्या अर्थानं तुम्हाला लाभ देणार आहे, परंतु ते कष्ट करायला लावणार आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्माची गती तुम्ही थांबवू नका, मार्ग तुम्ही बदलू नका. कमी कष्टामध्ये जास्त पैशाची अपेक्षा, लक्ष्मी प्राप्तीच्या मागे धावपळ न करणे. पराक्रम स्थानातला भाग्यामध्ये भाग्य तुम्हाला देणार आहे, कर्माकडे ते तुम्हाला नेणार आहे, परंतु त्याचा आपल्याला खऱ्या अर्थानं प्राप्ती करून घेता आली पाहिजे. म्हणजे तुम्हाला चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. आपल्या आईच्या सुखाचा विचार इथे होतो. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह षष्ठामध्ये विराजमान झालेला आहे. आईच्या प्रकृतीला त्रास आहे, शरीर काळजी तिची घ्यावी लागणार आहे. योग्य वेळी डॉक्टरांची भेट तुम्हाला घ्यावी लागणार आहे. आजार वाढल्यानंतर त्या गोष्टीच्या मागे पळण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अर्थ नाहीये. वेळच्या वेळी तुम्ही आलेल्या विषयाला थांबवलं पाहिजे. या महिन्यामध्ये वास्तू घर घेण्याचा विचार करताय तर नका घेऊ, थोडं थांबा. आणि घेत असाल तर आपल्या मित्राचं तर जवळच्या व्यक्तीशी व्यवहारच नको, हे बाकी लिहून घ्या. कागदपत्र क्लिअर तपासून घ्या, डॉक्युमेंट्स एकदा व्यवस्थित बघून घ्या, तर तुम्हाला ते यशस्वी ठरेल. नाहीतर मग ये रे माझ्या मागल्या कोर्टाचे चक्कर मारत बसावे. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सुद्धा षष्ठात आहे. या महिन्यामध्ये घेतलेला संततीचा चान्स, या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचा केलेला डॉक्टरी इलाज हा व्यर्थ जाण्याच्या दृष्टीने आहे. म्हणून IVF असेल, टेस्ट बेबी असेल किंवा अन्यतम काही गोष्टी असेल, थोडं थांबा, चान्स शक्यतो घेऊ नका. शिक्षणाच्या दृष्टीनं मुलं उच्च शिक्षणासाठी बाहेर जाणं किंवा त्यांना नोकरी लागण्याचा योग, तुमच्या स्वतःचं शिक्षण परिपूर्ण होऊन चांगली नोकरी बदलाचा योग हा बाकी तुमच्या नशिबामध्ये या महिन्यात आहे म्हणजे आहे.
षष्ठाला रिपुरोग स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. षष्ठेश भाग्यात जाणं, रोगाची प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी मदत होणं आहे. नोकरीमध्ये अचानक म्हणून मोठी बढती मिळणं आहे तुम्हाला. केलेल्या कामाचं चीज होतं. शत्रूला मित्र करून घेण्याची ताकद तुळा राशीमध्ये आहे या महिन्यामध्ये. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे, पार्टनरशिपचं स्थान म्हटलं गेलेलं आहे, भागीदारीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. सप्तमेश व्ययात आहे. पार्टनरशिप भागीदारीमध्ये मुळात व्यवसाय नको, ढबगायला जाईल, कर्ज करून देणारा जाईल. व्ययस्थान खर्चाच आहे, मोक्षाच आहे, फसायला लावणार आहे. वैवाहिक सुखाच्या दृष्टीने या महिन्यामध्ये शक्यतो विवाह निश्चिती नको. जर करायचा असेल तर एकदा दोनदा त्या आपल्या लाईफ पार्टनरला भेटा, त्या मुलाला भेटा, त्या मुलीला भेटा. तिच्या मनामध्ये इच्छा आहे का हे लग्न करण्याची, नसेल तर थांबा. लग्न होऊन फसण्यापेक्षा, अडकण्यापेक्षा आधीच आपण विचार केलेला काय हरकत आहे आपल्याला. हेच तर तुम्हाला अनुभवायचं आहे. अष्टमस्थान आयुष्याचं आहे, माणसाच्या जीवनात मृत्यूच्या योगांचं आहे, हे सांगणार आहे, कळवणार आहे. काय काळजी घेतली पाहिजे? स्वामी शुक्रदेव या स्थानाचे मालक 20 ऑगस्ट रोजी मिथुन राशीतनं कर्क राशीमध्ये म्हणजे दशमात जाताय. भाग्यातनं लॉटरीतनं लाभ आहे, शेअर मार्केटनं आहे, विम्यापासून आहे. छोटी मोठी गुंतवणूक केली किंवा जमीन जागेचा काही व्यवहार आहे, फसलेला आहे, मार्ग निघेल. भाग्यस्थानामध्ये मिथुन रास विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा महिन्याच्या शेवटी राशी परिवर्तन करतो, तोपर्यंत दशमात आहे. भाग्यशाला कर्मेशाची जोड. भाग्य कर्म बरोबर आलं ना मग तुम्हाला थांबण्याची गरज नाही. शांतता ठेवा. कार्य करताय, त्याला झाड लावलेलं आहे, पान फूल फळ त्याला एक दिवस येणार आहे. पाणी घालण्याचं बंद करू नका. काम करता यशस्वी होणार आहात. कामामध्ये थांबू नका, चालत राहा फक्त. दशमात शुक्र महाराज आलेत. 16 तारखेपर्यंत सूर्य आहे, 20 तारखेपासून शुक्र ग्रह आहे तिथे. वडिलांची प्रकृती अगदी ठणठणीत राहणार आहे. वडिलाचा वडिलोपार्जित काही व्यवसाय असेल करायचा आहे तुळा राशींना अवश्य करा, यशदायी आहे, भरभराटी देणार आहे. एकादश स्थानामध्ये सूर्य, बुध, केतू, अगदी महिन्याच्या शेवटी तर बुध येतोय. 16 तारखेपासून सूर्य भगवान तिथे 12 महिन्यांनी राशी परिवर्तन करून स्वतःच्या राशीला आले आहेत. लाभ द्यायचा आहे त्यांना, 16 तारखेनंतर देणार आहे. फक्त अतिघाई संकटात नाही, हे ब्रीद लक्षात ठेवलं पाहिजे. मिळालेला लाभाचा उपयोग करून घेता आला पाहिजे. व्ययस्थानामध्ये कन्या रास आहे.
स्वामी बुध ग्रह हा दशमातनं एकादशाकडे जातोय. वेश दशमात कामावरती खर्च होणे, धावपळ होणे, दगदग होणे, याचबरोबर व्यवसायामध्ये काही आर्थिक फटका बसणे किंवा त्यासाठी काही पैसे खर्च करावे लागणे अशा गोष्टी अनुभवायला येतील. सहन करण्याची क्षमता ठेवा आणि पुढे चला. तुळा राशीच्या जातकांसाठी शुभ रंग हा हिरवा आहे, शुभ अंक हा 5. कुठल्या दिवशी चांगले कामं करावेत? 16 तारीख, 17 तारीख, 27 तारीख, 28 तारीख आणि 29 तारीख. कुठल्या दिवशी अशुभ कामं म्हणजे काय की अशुभ दिवस आहे गुरुजी आम्हाला हे कामं करायचेच नाहीये. वाईट लोकांसाठी संत सांगतात की चोराला कधीही राशीबळ देऊ नये. बरेच असे काही नक्षत्र आहेत की जे चुकीच्या वाम मार्गासाठी वापरले जातात, पण आपण चांगल्या मार्गाची कास धरायची. या 5 तारखेला, 6 तारखेला, 11 तारखेला, 12 तारखेला कुठले आपल्याला चांगलं काम करायचं नाहीये. एक मंत्र देतो, त्यानं पत्रिकेतलं अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम त्रिनेत्राय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.